इकडं हो ना.
अजून एक व्हिडिओ करायचा.
लाईव्ह चालू, लाईव्ह डुबी, लाईव्ह चालू, लाईव्ह बाई.
बाळ रडत बाळ रडत टपूच्या नवीन म्हणत.
हाय म्हण, हाय. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं म्हण बोला बाई. हाय.
हाय, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं.
बघू शकता आपण, खूप अशा सुंदर असा माझा पिल्लू.
पापा म्हण पापा, पापा म्हण पापा, छापा, पापा म्हण पापा, छापा. हे बघा, हाय गाईस, हे बघा आमचं पिल्लू.
हाय गाईज, सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा,
चला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब.
कमेंट करा.
हाय
चला सगळ्यांनी
तुला काय वाटलं का?
तिरुपती हाय,
पिल्लू हाय कर. पिल्लू हाय.
कमेंट करा,
कमेंट करा.
कमेंट करा, लाईक करा.
गणेश घुले, हाय, आपलं पण माझ्या चॅनलमध्ये सहर्ष
दाजी दाजी
सहर्ष स्वागत.
दाजी आले काय लायला? गणेश घुगे.
ज्ञानेश्वर ढाकणे साहेब पण लाईव्हला आलेले आहेत, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत आहे ज्ञानेश्वर ढाकणे साहेब. आणि आपण चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर देखील करून घ्या. कोणी नवीन असेल तर नक्कीच लाईक देखील करून घ्या. आता लाईक एक पण डन नाहीये, लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्रायबर असतं ते, काय सरप्राईज नसतं, सबस्क्रायबर असतं.
हाय हाय. इकडे करा, इकडे.
चला लवकरात लवकर पटापटा पटापटा. आता याच्या खाली काहीतरी आहे ना मांडायला. हा, हाय कर, हाय कर,
हाय करा. हाय.
आई. <laughs>
इकडे पिल्लू करा, पिल्लू पण राहिले.
हे बघा आमचं पिल्लू.
हाय
याच्या खाली मांडायला आण ना काहीतरी.
हाय. हे बघा आमचं पिल्लू. हे पोरगा आहे, ज्याचं नाव आम्ही ठेवलेलं आहे गुरुप्रसाद.
एवढंच असतं का? दुसरं ताट दे नाही याला ठेवायला बाकी.
कमेंट मध्ये नक्की सांगा की चांगलं आहे का कसं.
हे पोरी राग काय जाऊ दे.
गणेश पिल्ल्याला
काय लागायला हे बघ.
कुठून आहात आपण, कुठून बोलताय, लवकरात लवकर कमेंट करून सांगा.
आमच्या पिल्लूचं नाव गुरुप्रसाद आहे.
नको लावू दे. काय करताय का पिल्लू?
भाग्याच्या लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर तसं नक्की सबस्क्रायबर देखील करा. आता जेवण करत आहे, सगळ्यांनी जेवणासाठी यायचं आहे आणि माझं झाल्यावर खायचं आहे. <laughs> हाय बाळा, हाय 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 मॅन पिलो.
बारकाला.
लवकरात लवकर कमेंट करा, कोण कोण आहे, ज्ञानेश्वर ढाकणे आहेत का? कमेंट करा पटापटा पटा पटा पटा. एकच जण लाईव्हला आहे, लवकरात लवकर कमेंट देखील करा.
म्हणजे
चला फटफट पटपट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
त्याच्यात चांगलं लागलं. त्याच्यात डाळी दही. त्याच्यात
काहीतरी खावा लागत असतं.
हा
मिरच्या लागला असेल ना.
कोणाला?
टाक याच्यात टाक.
तिथे तिथे कशाला?
चला लवकरात लवकर पटापटा पटा जॉईन व्हा,
तिच्या याच्यात कशाला? तिथे मोकळं करायचं.
कमेंट देखील करा.
हं. तेवढे केले रे, तेवढी नाही करायची, याच्यात तरी करायची, याच्यात थोडी करायची.
हम्म, तेवढी करावं लागेल.
करायची का? कोरी करायची होय? हा, मग कोरी करायची मग लागत. हं. त्याची तरी वाट.
रानताई काय सोनी काय का
अहो दाजी असते ना, दाजीच्या जेवण तिला हे करीत असल.
रानताई काय?
दाजीच्या जेवण असेल.
हाय,
खुशी, तू काय करते? तिला लागतं बसायचं ते नाही.
तिच्या संग बोलताय का?
त्याच्यात पाणी टाकून घेऊन टाकायचं. करेल.
पटापटा पटापटा कमेंट करा. काय खाता?
उमराची भाजी.
चार जण वॉचिंगला आहेत, लवकरात लवकर कमेंट करा. बोला. सोना मॅडम दिसते आता. या जेवायला सगळे.
काय केलं? हे
काढले मी.
त्याच्यात टाकायचंय काय?
कुठं खुस्सा मॅडम आहेत बघितलं का?
तेल टाकलं का?
हे बघा.
हं.
ए
चांगलं लागलं ते मग.
बोल.
काय या गेम खेळायला.
इकडे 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 इकडे.
आ नाही
हे
नाही.
हे आमचं डुबा बघा. हाय पिल्लो.
ओ पिल्लू, माझे पिल्लू.
गरीबाला ओळखत नाही कोण आहे. पाच पाच जण आहेत, लवकरात लवकर कमेंट करा.
बरं. बरं. पाणी घ्यायचं करायचं.
नाव सांगितल्याशिवाय कसं ओळखणार?
टाक. त्याच्यात टाक थोडं पाणी घे. याच्यात त्याच्यात घेते. कधी कधी दिवस.
करून
हं.
काय?
घे. <laughs> डायरेक्ट म्हणताय नाही का? नाही का? काय काय म्हणलं बरं उत्तर दे. प्रश्नाला उत्तर दिलं का नाही दिलं? ते मागून टाका. त्या टाका.
काय?
काय घे.
ताई जायचंय ना?
सगळे बोला, कमेंट करा.